नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा चला आपण आपल्या शेडमधील शेळ्यांचे संख्या आज किती आहे आणि काय काय नियोजन आहे ते बघूयात. कारण प्रत्येक वेळेस महिन्या दोन महिन्याला शेडमध्ये उलाढाल होत असते, शेळ्यांची संख्या कमी जास्त होत असते, नवीन टाईपच्या शेळ्या येत असतात किंवा बोकडांची खरेदी कमी जास्त होत असते. थोडंसं मार्केट पण कंडिशननुसार कमी जास्त राहतं. जसं की ज्यावेळेस इलेक्शन वगैरे होतं त्यावेळेस बाहेर खूपच डिमांड होते आणि आमच्या शेडमध्ये चक्क शेळ्यांचा किंवा बोकडांचा स्टॉक्स, पर्टिक्युलर बोकडांचा स्टॉक्सच राहिला नव्हता, मीन्स एवढी डिमांड होती. तसे लोक शेळ्या फक्त पाळण्यासाठी नेतात आणि दुसरं कशासाठी नाही. तर तुम्हाला जर शेडमध्ये असं साईडला ते पिवळे कागद वगैरे लावलेले दिसत होते, तर मित्रांनो सध्या हे थंडीचे दिवस आहेत आणि खूपच भयानक थंडी कधी कधी पडत आहे. तर फक्त शेळ्यांच्या पिल्लालाच नाही तर इव्हन मोठ्या शेळ्यांना पण थंडीपासून संरक्षण करावं म्हणून आम्ही शेडच्या साईडला ते कागद लावले होते, जेणेकरून त्याची थंडी पिल्लांनाही लागत नाही आणि शेळ्यांनाही लागत नाही. नाहीतर अशा वेळेस बरेचसे शेळ्यांचे पिल्ले आजारी पडतात आणि त्याचा तुम्हाला खूप मोठा तोटा सहन करावा लागतो. कधी कधी त्यांचा आजार कंट्रोल होत नाही आणि ते मृत पण पावले जातात. तसंच मित्रांनो <clears throat> तुम्हाला इथे शेडमध्ये शेळ्यांचे वेगवेगळ्या कप्प्यामध्ये वर्गीकरण करणं खूप आवश्यक आहे. कारण जर तुम्ही एकाच कप्प्यामध्ये अशा शेळ्या आणि छोटे पिल्लं जर ठेवला तर त्यांना राईट टायमिंगला राईट खाणं मिळत नाही आणि <clears throat> शेळ्याच कधी कधी त्यांचं सर्व काही खाऊन घेतात. तर किंवा पिल्लं पण त्या कप्प्यामधून बाहेर यायचे खूप चान्सेस असतात. त्यामुळे त्यांचं सेपरेट वर्गीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. तसं जे काय तुम्ही शेळ्यांना पाणी वगैरे ठेवता ते पण त्यांना व्यवस्थित पिता येईल अशा रीतीने असावं. आणि शेडमधील प्रत्येक कप्प्याची साईज ही सफिशियंट असावी, त्याच्यामध्ये शेळ्यांना फिरता वगैरे आलं पाहिजे. हे बंदिस्त शेळी पालन म्हणजे टोटली बंदिस्त नाही, कारण त्याच्यामध्ये शेळ्यांना पण खूप असा जागा आहे जिथे शेळ्या व्यवस्थित चरतात, वावरतात, फिरतात. तसेच मित्रांनो ज्यावेळेस शेळ्यांचे लहान पिल्लं होतात, म्हणजे जवळपास पहिला एक महिना त्यांना सांभाळणं, त्यांच्याकडे लक्ष देणं खूपच आवश्यक आहे. तरच त्यांचे तब्येत वगैरे सुधारू शकते आणि तुम्हाला पाहिजे असे रिझल्ट्स, जसं की 4-5 महिन्यामध्येच ते बोकड तयार होऊ शकतं. आणि <clears throat> तुमच्या शेडच्या साईडला जे काही चगळ वगैरे आहे किंवा काडा म्हणजे हे ते काड्या वगैरे, तर ते तुम्ही सर्व पेटवून दिलं पाहिजे किंवा हे केलं पाहिजे. जेवढी तुम्ही स्वच्छता राखाल तेवढंच तुम्हाला तिथे काम करायला बरं वाटेल आणि हे डायरेक्टली शेळ्यांच्या प्रकृतीवरही त्याचा तेवढ्याच चांगल्या ह्याने फरक पडेल.
तसेच तुमचे शेड हे सफिशियंट असावे, हवा वगैरे तिथून खेळती असावी. जे काय तुम्ही मुरघास केला आहे, मेथीघास केलेला असेल किंवा दुसरं काय, तो व्यवस्थित साठवून ठेवला पाहिजे. पूर्णपणे सायंटिफिकरित्या त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. तर ते ज्या मोठ्या बॅग दिसत आहेत त्या होत्या मेथी घासाच्या, मुरघासाच्या, तर त्या मी तिथे ठेवलेल्या आहेत. गरजेनुसार तो शेळ्यांना देण्यात यावा, कारण त्याच्यापासून एक सकस आहार शेळ्यांना मिळतो. तसेच जे काय तुम्ही प्रजननसाठी किंवा ब्रीडिंगसाठी बोकड वापरता, हे जसं की आहे बिटल बोकड, ह्याचे कान आहेत लांब आणि ह्याचा तरी सध्या आम्हाला चांगला रिझल्ट मिळत आहे. तर बरेच जण सजेस्ट पण करत आहेत की तुम्ही आफ्रिकन बोकड यूज करा, त्याच्यामुळे वजन वगैरे <clears throat> वाढतं आणि लोकांची पण पसंती आहे त्याला. तर आम्ही नेक्स्ट टाईम नक्की ते ट्राय करू, कारण कमेंटमध्ये एका बांधवाने तसं सजेस्ट केलं होतं, परंतु आम्हाला या बिटल बोकडपासून पण एकदम चांगले रिझल्ट वगैरे येत आहेत. तसेच मित्रांनो, शेळ्यांना खाण्यासाठी जे काही गव्हाणे वगैरे आहेत ते पण सफिशियंट असले पाहिजेत, ते पण एकदम व्यवस्थित स्वच्छ ठेवले पाहिजेत. आणि त्याचा एक शेप म्हणजे त्याच्यामध्ये एक कॅरेट असं व्यवस्थित बसलं पाहिजे गव्हाण्यामध्ये. तसेच हा सुका चारा जसं की भूस असेल, हरभऱ्याचा भूस किंवा जे काही कडधान्य असते त्याचंही तुम्ही एक ट्रॅक्टर भरून तुमच्या शेळ्याच्या संख्येनुसार आणून त्याची साठवण करावी ज्या सीझनमध्ये जेव्हा तुम्हाला ते स्वस्त मिळेल. कारण असं केल्याने शेळ्यांना जे काय प्रथिन, प्रोटीन्स वगैरे जे काय बॉडीला आवश्यक असतं ते सर्व काही मिळतं. आणि <clears throat> ह्या साईडच्या आहेत त्या मुरघासाच्या बॅग आहेत, जिथे काय आम्ही मका केली होती आणि त्याच्यापासून ते तिथं ठेवलेले. तर मित्रांनो, जे पहिला कप्पा दिसतो इथे सध्या ते आहेत विकण्यासाठी आलेले बोकडं. जर तुम्ही एखादं शेळी पाटरू बोकड विकत असाल तर ते एक सफिशियंट लेवलला, चांगल्या लेवलला तयार झाल्यावरच विका, जेणेकरून तुम्हाला एक चांगली मार्केटमध्ये प्राईस मिळेल. नाहीतर तुम्ही जर ते खराब अवस्थेत विकलं तर तो घेणाराही तुम्हाला खूप किंमत पाडून मागेल किंवा देतानाही तुम्हाला म्हणजे चांगले पैसे येणार नाहीत. तर एक इथे पण एक व्यवस्थित नियोजन करा, प्रॉपर प्लॅनिंग करा, तरच ते शक्य आहे. नाहीतर इथेही म्हणजे एवढे दिवस तुम्ही आबदलेला असताना बऱ्याचशा गोष्टी कोलमडू शकता. तर ही आहे गव्हाण्याची साईज आणि इथं हे जे काय गव्हाण्याला रॉड बसवलेले आहेत त्याचा शेप हा स्क्वेअर टाईप किंवा चौकोनी आकाराचा नसायला पाहिजे, तर तो असला पाहिजे गोलाकार टाईपचा, जेणेकरून शेळ्याच्या मानाला वगैरे काय होणार नाही आणि त्यांच्या मानावरची केस वगैरे काय जाणार नाहीत. तसेच शेडमध्ये सफिशियंट उजेड असावा, <clears throat> हवा खेळती असावी, लाईट असावी आणि ऑफकोर्स हे चुकाट्याचं पण ध्यान घ्यावं, कारण ज्यावेळेस तुमच्या शेडमध्ये हे एवढं असतं किंवा कोंबड्या वगैरे असतात त्यावेळेस थोडीशी रिस्क पण असते. तर तुम्ही त्या सर्व गोष्टीची खबरदारी घेणं पण खूप आवश्यक आहे, कारण आमच्या शेडमध्ये आम्ही थोड्याशा कोंबड्या पण पाळलेल्या आहेत. तर हे शेळीपालन प्लस कुक्कुटपालन असं आहे. आणि हे जे आहेत कोंबडे ते प्युअर गावरान आहेत. तर 7 रुपयालाच त्यांचं मार्केटमध्ये एक अंडं सहज मागतात आणि दिवसाला 15 ते 20 अंडे आम्हाला आता सापडू लागलेले आहेत. तर मित्रांनो, ही छोटी शेळ्यांची पिल्ले आहेत. जवळपास संख्या आता 20 ते 22 आहे. एका शेळीला कमीत कमी 1 ते 2 तर हे बिटल हे झालेले आहेत आणि सध्या बोकडांची संख्या जास्त आहे याच्यामध्ये. तर जास्त करून तर ह्याच्यामध्ये फोकस हा 1 महिन्याच्या पिल्लांवरतीच द्यावा लागत आहे, कारण त्यांचं संगोपन करणं सर्वात महत्त्वाचं राहते. हे जे काही शेळ्या आहेत किंवा ज्या बोकडांची वगैरे वाढ झालेली आहे त्यांना तिथे काही इश्यू येत नाही. आणि <clears throat> हे जे काही शेळीचे पिल्लं आहेत त्यांना राईट टायमिंगला दूध देणं आवश्यक आहे. काही शेळ्या ज्यावेळेस त्यांचं पहिले येत असते किंवा दुसरं येत असते, शक्यतो पहिल्या येतालाच ते लहान पिल्लांना दूध वगैरे पाजत.